नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण टेंडर coconut icecream कसं बनवायचं ते पाहणार आहोत. इथे 1.5 कप मी व्हिपिंग क्रीम घेतलेलं आहे. इथे कोकोनटची आपण मलाई जी असते ती काढून घेतलेली आहे. साधारण ही 1 ते 1.5 कप आहे. इथे पाऊण वाटीभर साखर घेतलेली आहे. आधी आपण 1 कप व्हिपिंग क्रीम घातलं होतं, आता अर्धा कप आपण व्हिपिंग क्रीम घालतो आहे. एकूण 1.5 कप झालेला आपला व्हिपिंग क्रीम. आता याला छान फेटून घेऊया आपण. हे भांडं मी फ्रीझरमध्ये ठेवलं होतं, म्हणजे छान गार झालेलं आहे. हे पाहू शकता, जसजसं आपण फेटतोय तसतसं ते हलकं होत चाललेलं आहे. आपल्याला थोडंसं हलकं करून घ्यायचं आहे. हे पाहू शकतात, इतकं सॉफ्ट झालेलं आहे आणि हलकं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पिठी साखर घालूया. पिठी साखर आपण पाऊण वाटीभर घेतलेली आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त जसं गोड हवा तसं आपण करू शकतो. मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यात मलाई घालतोय मिक्सरच्या पॉटमध्ये. 1 कप आपण नारळाचं पाणी घेतलं आहे, ते पण घालून घेऊया आणि बारीक आपण ह्याला वाटून घेऊया. आता हे मलाईचं जे आपण केलं होतं ते आपण घालूया. मिक्सरमधनं फिरवून घेतले होते आपण. आता याच्यामध्ये आपण मिल्क मेड घालूया. आता साधारण अर्धा कप आपण मिल्क मेड घालणार आहोत. आता आपण नारळाचं दूध जे आहे ते आपण ह्याच्यात घालूया. 1 कपभर घालायचं आपल्याला.
आता पुन्हा याला छान एकदा मिक्स करून घेऊया. आता आपलं टेंडर कोकोनट आईस्क्रीमचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे एका एअरटाईट डब्यामध्ये काढून घेऊया. टॅप करूया, म्हणजे जी एअर बबल्स असतील ते निघून जातील. आता इथे माझ्याजवळ ओलं नारळ आहे, त्याचे बारीक बारीक मी काप करून घेतलेले आहे. हवं असल्यास घालू शकतात, नाही घातले तरी काही हरकत नाही. मी थोडेसे घालते, कारण लहान मुलं खातात तर त्यांना आवडत नाही. आता याच्यावर ओलं नारळ आपण घालून घेतलेलं आहे. हवं असल्यास घालायचं, नाही आवडत असल्यास नाही घातलं तरी काही हरकत नाही. आता याचा आपण डब्याचं झाकण लावून आपण फ्रीजरमध्ये 7 ते 8 तास किंवा ओव्हरनाईट ठेवून देऊया.
हे बघू शकता, आपलं छान टेंडर coconut icecream तयार झालेलं आहे.
आता आपण icecream सर्व करूया. आपलं छान टेंडर coconut icecream तयार झालेलं आहे. हे बघू शकता, आपलं टेंडर coconut icecream तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडले असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.